नमस्कार. आज चैत्र शुक्ल अष्टमी शके 1937. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेच्या गेल्या 7 महिन्यात तब्बल 18 सभा तहकूब. मुंब्र्यामध्ये पुन्हा कुत्र्याचा लहान मुलावर हल्ला आणि नागरी सहकारी बँकांना आयकर मुक्त करण्याची अर्थमंत्र्यांकडे मागणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
गेल्या 7 महिन्यात महापालिकेच्या तब्बल 18 सर्वसाधारण सभा तहकूब झाल्या आहेत. त्यामुळं विकास कामं रखडल्याचा विरोधकांचा आरोप आहे. काल झालेल्या सर्वसाधारण सभेत सत्ताधारी पक्षानंच सभा तहकुबी मांडून वेगळा पायंडा पाडला. विरोधकांनी यावर आक्षेप घेत थेट उच्च न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. 10 सप्टेंबर 2014ला संजय मोरे महापौरपदी विराजमान झाले. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर महापौर मोरे यांचा कारभार सुरू झाला. मात्र त्यांच्या कारकिर्दीत तब्बल 18 सर्वसाधारण सभा तहकूब झाल्या आहेत. यातील 4 सभा या श्रद्धांजली वाहण्यासाठी तहकूब झाल्या, पण उर्वरित सभा मात्र सत्ताधारी विरोधकांच्या गोंधळामुळे तहकूब करावी लागली. शिवसेनेतील एका गटाला मोरे यांची महापौर पदावरील निवड खटकल्यानं मोरे यांची कोंडी होत असल्याचं दिसत आहे. काही सर्वसाधारण सभा खंडित करून 3 वेळा झाल्या. कुठलीही चर्चा न करता गदारोळात सभा तहकूब केली असतानाही काही प्रस्ताव मंजूर झाल्यानं विरोधकांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. तिजोरीसाठी ठणठणाट, डेंग्यूसाठी अंत्ययात्रा, रिलायन्स 4G प्रकरण, स्थानिक संस्था कर वसुली, कळवा रुग्णालय अशा विषयांवर सभा तहकूब झाल्या आहेत. कालची सर्वसाधारण सभा ही वृत्तपत्रातील बातमीवरून खुलासा मागितल्यानं सेना गटनेते संतोष वडवले यांनी मांडलेल्या तहकुबीला पीठासीन अधिकारी म्हणून काम करणाऱ्या राजेंद्र साप्ते यांनी मंजुरी दिल्यामुळं तहकूब झाली. त्यामुळं पुन्हा एकदा विरोधकांनी महापौरांवर आरोप करून न्यायालयात दाद मागण्याचा इशारा दिला आहे. तहकूब अथवा खंडित सर्वसाधारण सभांमुळे ठाण्याचा विकास मात्र खुंटलाय. आलिशान गाड्यांच्या काचा फोडून चोरी करणाऱ्या एका दुकलीस ठाणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 1.5 लाख रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. सुशी अगरवाल यांनी आपली होंडा कार भाईंदर इथे उभी करून ठेवली असताना गाडीच्या दरवाजाची काच फोडून गाडीतील बॅग, चाव्या, 45,000 रुपयांची रोख रक्कम आणि एक मोबाईल तसंच मीरा भाईंदर महापालिकेचे रबरी स्टॅम्प असा एकूण 65,000चा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला होता. भाईंदर, मीरा रोड, काशीमीरा या परिसरात उभ्या करून ठेवलेल्या आलिशान गाड्यांमधील किमती वस्तू चोरीस जाण्याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर खैरनार आणि त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. या तपासात जयानंद मंडल आणि मुकेश सोनी अशा दोघांना नालासोपारा इथून अटक करण्यात आली. त्यांच्याकडील 4 लॅपटॉप, एक आयपॅड, एक आयपॉड आणि 9 वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. हे दोघंही गाड्यांच्या काचा फोडून त्यातील किमती वस्तूंची चोरी करणारे अट्टल गुन्हेगार आहेत. त्यांच्याकडून ठाणे ग्रामीण, पालघर आणि मुंबई परिसरातील आणखी असे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मुंब्रा स्टेशन ते शिळफाटा आणि मुंब्रा स्टेशन ते कळवा अशी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते या बस सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. मुंब्रा आणि परिसरामध्ये सार्वजनिक वाहतुकीची रिक्षाशिवाय अन्य साधनं नाहीत, त्यातच रिक्षाच्या दरामध्ये नेहमी होणारी वाढ यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे मुंब्रा स्टेशन ते शिळफाटा आणि मुंब्रा स्टेशन ते कळवा अशी बस सेवा सुरू करावी अशी मागणी होती. कालपासून अशी सेवा सुरू करण्यात आल्यामुळे मुंब्र्यातील रहिवाशांना काहीसा दिलासा मिळालाय. राधे सेवाभावी संस्था आणि मा शेरावाली सेवा समिती मंडळाच्या वतीनं ब्रह्मांड इथे चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. करीना दयालानी यांच्यातर्फे 21 ते 29 मार्च पर्यंत या नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी घटस्थापना करण्यात आली, तर बुधवारी पूजा, हवन आणि स्थानिक महिलांचं कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. काल जोगवा आणि विशेष आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर सौभाग्यवतींद्वारे 101 कुमारिकांचं पूजन करण्यात आलं. या नवरात्रोत्सवाला माजी खासदार संजीव नाईक यांनी भेट दिली आणि मातेची मोठ्या भक्तिभावानं आरती केली. उद्या या नवरात्रोत्सवात भंडारा आयोजित करण्यात आलाय. या भंडाऱ्याला भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन करीना दयालानी यांनी केलंय. या नवरात्रोत्सवाचं यंदाचं हे तिसरं वर्ष आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, CKP हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
मुंब्र्यामध्ये भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात 3 वर्षीय मुलगा जखमी होण्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. मुंब्र्यातील अमृतनगर भागात खेळत असलेल्या हमदान अहमद या मुलावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केला आणि त्याचे लचके तोडले. जखमी अवस्थेत त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून त्याला पुढील उपचारासाठी जे रुग्णालयात हलवण्यात आलंय. यापूर्वीही मुंब्र्यात एका मुलावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केल्याचा प्रकार घडला होता. तेव्हा पालिकेनं नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन देऊनही काहीच दिलं नसल्याचा आरोप राष्ट्रवादीचे स्थानिक नेते शमीन खान यांनी केलाय. मुंब्रा दिव्यातील डम्पिंग ग्राउंडमुळेच कुत्र्यांची संख्या वाढल्याचं दिसतंय. ठाणे महापालिकेतील नगरसेविका विमला भोईर आणि राम एगडे यांना अपात्र ठरवण्याचा प्रस्ताव पुन्हा आयुक्तांकडे पाठवण्यात आलाय. या दोन नगरसेवकांना अपात्र ठरवण्याबाबत मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे.
तिला मंजुरी देण्याचा प्रस्ताव काल सर्वसाधारण सभेत आला होता. त्यावर सभागृह नेते नरेश म्हस्के यांनी कायदेशीर बाबी तपासणं गरजेचं असल्याचं स्पष्ट केलं. त्यावर विरोधकांनी सभागृहात गोंधळ केला. काही नगरसेवकांनी सर्वसाधारण सभेची परवानगी नसताना हा प्रस्ताव पुढे कसा आला असा प्रश्न उपस्थित केला. या विषयावर बरीच चर्चा झाल्यानंतर हा प्रस्ताव पुन्हा आयुक्तांकडे पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. नागरी सहकारी बँकांना आयकर मुक्त करावं या मागणीसाठी नागरी सहकारी बँकांच्या एका शिष्टमंडळानं केंद्रीय अर्थमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी नागरी सहकारी बँकांसमोर असलेले विविध प्रश्न अर्थमंत्र्यांच्या निदर्शनास आणण्यात आले. नागरी सहकारी बँकांचा क्रेडिट गॅरंटी फंड योजनेखाली मान्यताप्राप्त कर्ज संस्था म्हणून समावेश करावा. सर्व नागरी सहकारी बँका Securitisation, Reconstruction of Financial Asset and Enforcement of Security कायद्याच्या अंतर्गत आणल्यास थकबाकीदारांवर कारवाई करणं शक्य होईल आणि परतफेडीसाठी चालना मिळेल. नागरी सहकारी बँकांना व्यावसायिक रिअल इस्टेटमध्ये मर्यादित एक्सपोजर देण्याच्या मार्गदर्शक सूचना वेगळ्या दिल्या जाव्यात अशा विविध प्रश्नांवर अर्थमंत्र्यांबरोबर चर्चा झाली. शासनानं 2007 मध्ये लागू केलेला नागरी सहकारी बँकेवरील आयकर रद्द करावा, त्याचप्रमाणे TDSसाठी सहकारी बँकेवर जबरदस्ती करू नये अशा मागण्याही यावेळी अर्थमंत्र्यांकडे करण्यात आल्या. नौपाड्यामध्ये एका महिलेनं आपल्या दोन चिमुरड्यांसह आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. सुदैवानं वेळीच हा प्रकार लक्षात आल्यानं या तिघांचेही प्राण वाचवण्यात यश आलंय. ठाण्यातील गावणपथ येथील शिवानंद गृहसंकुलात राहणाऱ्या शलाका परांजपे यांनी आपल्या दोन लहान मुलांच्या हाताच्या नसा कापल्या आणि नंतर स्वतःही आत्महत्येचा प्रयत्न केला. पण वेळीच शलाका यांचे पती आल्यामुळं हा प्रकार लक्षात आला. त्यांनी धावाधाव करून या तिघांना आधी खासगी रुग्णालयात दाखल केलं आणि प्रकरण गंभीर झाल्यामुळं नंतर या तिघांना ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आलं. शलाका यांनी नक्की कोणत्या कारणामुळं इतकं टोकाचं पाऊल उचललं हे समजू शकलं नाही. सध्या नौपाडा पोलीस आत्महत्येमागच्या कारणाचा शोध घेत आहेत.